राधानगरी तालुक्यातील येळवडे येथील पांडुरंग भाऊसो पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक पांडुरंग पाटील यांची विसावी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते पांडुरंग पाटील यांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी जाहीर केलेल्या ऊस दरामुळे ट्रस्टचे अध्यक्ष टी बी पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अक्षय पाटील, प्रणव सुतार, ओंकार पाटील आणि वैभव राबाडे यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजीवजी सूत गिरणीचे चेअरमन राहुल पाटील, के डी सी बँकेचे संचालक ए वाय पाटील, गोकुळ दूध संघाचे संचालक प्राध्यापक किसन चौगले, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडसिंगे, भोगावतीचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, तसेच बाळासाहेब खाडे, पी डी धुंद्रे, हिंदुराव चौगुले, धीरज डोंगळे, शिवाजी भाट, अभिषेक डोंगळे, उत्तम पाटील, विश्वनाथ पाटील, सागर धुंद्रे, वसंतराव पाटील, सागर पाटील, दिलीप पाटील, अंबाजी पाटील, सविता पाटील आणि अशोक पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनी देखील पांडुरंग पाटील यांच्या स्मृतीस अभिवादन केलं.